निवडणूक आखाडा. कोणाची होणार काट्याची टक्कर? कोण मारणार बाजी? कोण बनणार राजकीय पटलावरचा राजा? राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी पहा फक्त live चोवीस तास.
या प्रमाणात सामान्य नागरिक, त्याचबरोबर कार्यकर्ते उपस्थित आहेत. पाहूयात आपण त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत, त्यांच्यासोबत थोडासा संवाद साधूया. काय सांगाल, का संजय मंडलिकच पुन्हा निवडून यावेत असं?
मंडलिक संजय मंडलिक का हा की महाराष्ट्र संतांचा आहे, कोल्हापूर जिल्हा हा राजर्षी शाहूंचा आहे आणि राजर्षी शाहूंच्या पदस्पर्शाने पावन झालेला ऐतिहासिक असा हा कागल तालुका आहे आणि या कागल तालुक्याचे सुपुत्र आणि बहुजन हिताय आणि बहुजन सुखाय म्हणून अठरा पगड जाती धर्माचं नेतृत्व करून आपले शाहू फुले आंबेडकर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे युगपुरुष छत्रपती शिवाजीराजे यांच्या पुरोगामी विचाराचा वारसा डोळ्यासमोर ठेवून बहुजन समाजाचं ज्यांनी उदारकपणानं कार्य केलं ते माझे हृदय सम्राट आणि माझे दैवत नामदार मुश्रीफ साहेब यांच्या आदेशानुसार ज्यांनी अतिशय सदाशिवराव मंडलिक साहेब हे खणकर बाण्याचे लढाऊ नेतृत्व होतं आणि पुरोगामी विचार डोळ्यासमोर ठेवून सर्वसामान्य जनतेसाठी शाहू फुले आंबेडकर यांच्या विचाराचा वारसा डोळ्यासमोर ठेवून त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं बहुजन समाजासाठी कार्य केलेलं आहे. आणि सदाशिवराव मंडलिक हे अतिशय विनयशील, प्रखर, बंडखोरी वृत्तीचे होते. म्हणजे म मनामध्ये अतिशय चांगल्या प्रवृत्तीची मंडलिक साहेबांची वृत्ती होती आणि मंडलिक साहेबांनी कार्यरत असताना मंडलिक साहेबांच्या कार्याचा मला अभिमान वाटतो की अतिशय जशा पद्धतीनं छत्रपती शिवरायांच्या सैन्यामध्ये अठरा पगड जातीचे म्हणजे मुस्लिम समाजाचे मावळे होते, परंतु या राजर्षी शाहूंच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या कागलमध्ये एक मुश्रीफ साहेबांच्यासारख्या कार्यकर्त्याचा सन्मान करून मुश्रीफ साहेबांना त्या त्याच्या फोडाप्रमाणे जपून त्यांनी पुरोगामी विचाराचा वारसा कसा असतो हे मुश्रीफ साहेबांच्या कामातून जोपासलं आणि मंडलिक साहेबांनी आजपर्यंत पुरोगामी विचाराची धार सोडलेली नाही आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून संजय दादांनी अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. आणि मी आजपर्यंत काम करत असताना शरीराचे हजार तुकडे होतील पण प्रत्येक तुकडा असं मुश्रीफ साहेब म्हणेल. आणि मी एवढं सांगेन की मुश्रीफ साहेबांनी मुश्रीफ साहेबांचा आदेश ते पालन तशा पद्धतीनं छाती जरी फाटली तरी मुश्रीफ साहेब आणि मुश्रीफ साहेबांनी संजय दादांना कुठल्याही परिस्थितीत विजय करायचा असं सांगितलेलं आहे. आणि कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखालची ही निवडणूक आहे आणि स्वतः हसन साहेब मुश्रीफ हे उमेदवार असं समजून कोणत्याही परिस्थितीत दादांना विजय केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी live चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.